राम राम मंडळी, राम राम.
राम राम शिवाभाऊ, राम राम.
दिसत तसं नसतं म्हणून जग फसतं.
फसतं.
विचारी तोच संसारी, अविचारी तो कायमचा भिकारी.
भिकारी.
तमाशा तमगुण माशा, तमाशा नशा तमाशा. अगोदर भाषा नंतर तमाशा. मित्रांनो, आमचं जीवन म्हणजे पाखरासारखे, पाखरे कसे या झाडावरून त्या झाडावरून, तसं आमचं जीवन आहे. ज्या गावाच्या पांडुरंग आमचं अन्नपाणी आमच्या नशिबात आहे, आम्ही त्या गावात जातो. आमचं अन्नपाणी संपलं म्हणजे आम्ही ऑटोमॅटिक चालतो. याला काय म्हटलंय? तेरा रिझक तुझे ढूंढे दिल में लगा दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का म्हटलं एकमेकाचं सहाय्य करू अवघे जण सुपंथ, मित्रास मित्र भेटे, एकमेकाचा संशय मिटे.
नाम. खाने वाले का नाम.
आता ज्या त्या त्याच्या कामाला लागा. आता म्हटलं उद्योगी प्राणी सदा सुखी, उद्योगात रिद्धी सिद्धी पाणीवर.
सुखी.
याच म्हणीप्रमाणे भाऊ तुम्ही जा तुझ्या घरी, तुम्ही जा तुझ्या घरी, मी तो तुमच्या चौघांच्या घरी.
का बरं आणा घर खावानं काम आहे का, चेतानं काम आहे का, फुगणानं काम आहे?
आई येते सोबत हे माझं ते माझं सगळे काबाडी वगैरे बोलनेवाले बोल गए, खबर नाही पलकी तो कोण जाणे कलकी.
हो.
हा मित्रांनो,
हा नाही तर हा ग्रानो हरिराम जोडा भवतीराज कृष्ण राधा आणि कृष्ण.
सर्व नांद सोडा याच्या न्यूट्राल भोवती तमाशात पाहिलं राधा आणि कृष्ण, भजनात पाहिलं त्यांचं नाव घेतल्याशिवाय
कुठलंही कार्य पार पडत दिवस समाप्त होत नाही.
हे धंदे कोणी करावं?
एक तर श्रीमंत माणसांकडे नंग्या माणसांना करावं.
आपल्यासारख्या मध्यम पार्टीने जर केले
कोणत्या टायमाला आपण कोण उसका बाकी भरोसा नाही, त्याचा बाकी भरोसा नाही.
शिवाभाऊ पाचोरी जाय मुंबईला द्याल तू पाचोरीस मातच करू नो तुनी घरनी बाई म्हणजे वहिनी तिल भेटा नाही चालतं भाऊ.
हो भाऊ शांताराम बाबा, तुम्ही काय मन कर नाव काढता नाही
हा बापरे बाई नाव काढता गाणं म्हण ना.
रेडी जाणू बाबू, तुमले काय रडा ना येडा भाऊ, तो मन कर बाडे नाव काढता रडा येडा मन करी बाई, मन के मन करी बाई.
कोणी घरनी बाई? तुनी घरनी बाई मरी गई पठ्ठी
हा हा नाही ना, हा ही आज टांगेले बोकड्यासारखी गरमा बापू, तुम्ही होतच चक्कीने पीठ खाता काय माहिती.
तसं नाही रे भाऊ, काय त्या माऊलीला स्वभाव होता रे.
आता तुम्ही रडशील माली बी रडावशी आते
अरे कधी बी आपला गावना लोके कधी बी तुला घरी येत तर ती माऊली कोणलेच नाही म्हणे ना भाऊ.
कसा ना बापू?
खावा प्यावानं जेव्हा खावानं
आय खावा प्यावा त्यांच्या खावा त्यांच्या एवढा हुंडू पडेल तो मला एकच शब्द कोल्हा कसं करता का मरी गे दादा.
पहिली बाई मरी गई आते का बरं?
दुसरी बाई गेलो पोरेस नाही करता.
हा आपला या गावना पोरेस करता
हा का संपूर्ण पोरेस करता त्याचा करता नाही माणसां तुझ्या करता.
बरं ओळख पाळख दया माया बरं भेटा
भेटा भवच गीता भेटा भेटा.
पुढील चौकात भेटा या.
कासमपुरा आणि कासमपुरा आणि कासमपुरा आणि कासमपुरा आणि कासमपुरा परिसरातून आली पाहुणे मंडळी, आतापर्यंत जी आपण शांतता बाळगली अशी मराठी चित्रपटातील काही गीतं, ते गीतं संपल्यानंतर मराठीच्या नियमाप्रमाणे आता 5 ते 7 मिनिटाची नाटिका, नाटिका संपल्यानंतर रंगबाजीची सुरुवात. गरजास म्हणे घरनी बाईने विचारलेस आणि उद्योगले लागस, पण मन घर कथू होई कोणले तरी विचारलीस हो, मी एवढा अनपड आहे का? घरमा शिकावा बाहेर ये. हा यंकरता मंदार पुढे बठीलेत का तुम्ही?
काय आहे ना?
का मी बाई ना बायको पाहणार ना पित्तर बसाडू तुम्ही.
काय का बाईक कोण पाहिले?
मी पाहिले मग तो बाकी नाही शकत कर.
पित्तळ कोणा बसणार? काय आहे ना?
मी तुले खबर बोलावं,
का बा?
ऐका सर काका, विजय पाटील नांद्रेकर यांच्यातर्फे 101 रुपये मिळालेले आहे. धन्यवाद. येऊ द्या बँक खाली.
तुला माहितीये का? ती बाई नी तुनी घरमाच बटस घरमाच बटस, बाहेर काय वस्तू माहिती नाही. बाकी बाकी नाही शकत कर.
काय आहे बाहेर? काय का बा?
मी तुले खबर बोलावं.
राम राम आप्पा.
राम राम दादा.
आता हो काना बाना भो.
राम राम.
बाई कोण आहे?
मन माय.